नमस्कार, Meena's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला बनवायची आहे कढी. कढीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. हे आहे ताक, हे घेतलेलं आहे मी अर्धी वाटी दही, कारण की आपल्याला आंबटपणा पण पाहिजे नाही याच्यातनं. हे दही आंबट आहे. आणि ही हिरवी मिरची घेतली मी, पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याच्यात आहे कोथिंबीर, ही कोथिंबीर मी धुवून कट करून घेतलेली आहे. आणि आपल्याला कढीसाठी कढीपत्ता पण लागणार आहे. हा आहे कढीपत्ता. मी काय करते, हे लस लसण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक फिरून घेते. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे दही आहे ना, मी हे चांगलं फेटून घेणार आहे. हे याच्यात मी काय केलेलं आहे, ताक करून घेतलं होतं ना मलईचं, त्याच्यातच मी हे करून घेते. हे दही चांगलं दही आणि बेसन पीठ मिक्स करून घेते. मी काय करते, हे बेसन पीठ काय करते, हा मोठा एक चमचा भरून टाकते, म्हणजे घट्टपणा येतो कढीला. हे पहा, एक मोठा चमचा मी भरून टाकलेला आहे. आणि याच्यात मी काय करते, हे ताक टाकून मस्त मिक्सरला फिरून घेते. मलईच्या ना याची कढी बनवली ना ताकाची, तर खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे काय करायचं, अशा दह्याची पण छान लागती, पण मलईची याची टेस्ट वेगळीच लागती. हे पहा, छान मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये बेसन पीठ छान मिक्स झालेलं आहे ना. बेसन पीठ चांगलं मिक्स झालं ना तर घट्टपणा येतो. हे पहा, हिरवी मिरची पण मी बारीक करून घेतलेली आहे. मसाले डब्यामधले आपल्याला जिरी मोहरी लागणार आहे, हळदी लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. आता मी याच्यात काय केलेलं आहे, हा लसण पण थोडा खुडून घेतलेला आहे. घेतलेला आहे ताक, ताकामध्ये आपण बेसन मिक्स करून घेतलेलं आहे, बेसन पीठ आणि दही, अर्ध वाटी दही घेतलेलं आहे ना, ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. हा आहे ही कोथिंबीर आहे, हा कढीपत्ता आहे आणि हा लसण खुडून घेतलेला आहे. याच्यात हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. जिरी, हळदी, मीठ लागणार आहे. मी काय करते, पातेलं गरम झालेलं आहे, तीन पळ्या तेल टाकते. आपलं मलईचं दही हे आहे ना, ताक आहे ना, त्याच्यामुळे तेल मी कमीच वापरणार आहे. तीनच पळ्या टाकलेले, कारण काय होतं त्याच्यामध्ये पण तेलकटपणा राहतो ना, त्याच्यामुळे तेल हिशोबानेच टाकायचं. मलईचं जर हे असेल ना, तुमचं ताक असेल ना, आणि तुम्ही डायरेक्ट दह्याची केली तरी चालती.
आपण अगोदर काय करून घेऊया, जिरी मोहरी टाकूया, अर्धा चमचा टाकूया. जिरी मोहरी लागती जास्त कढीला ना, जिरी मोहरी जास्तच लागती. आपण अर्धा चमचा जिरी मोहरी टाकलेली आणि ही सेपरेट अर्धा चमचा मी काय करणार आहे, जिरी टाकून घेणार आहे. हे पहा, जिरी पण टाकलेली आहे. आपण हा लसण घेतलेला आहे ना खुडून, तो पण टाकायचा. हा मी काय केलेला आहे, सहा सात पाकळ्या खुडून घेतलेला आहे लसण, तोही टाकून घेऊया आपण. आणि याला छान लालसर करून घ्यायचंय आपल्याला. हे पहा, लालसर होते लसण. लालसर झाल्यानंतरच हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. आता आपल्याला लसण काय झालेलं आहे, छान लालसर झालेला आहे. त्याच्यात मी काय टाकून घेते, ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेते. फोडणी छान बसली ना, कढी छान लागते खायला. त्याच्यात आपण काय करून घेऊया, हा कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता थोडा जास्तच घेतलेला आहे मी. आणि कोथिंबीरही टाकून घेऊया. हळदी टाकून घेऊया थोडीशी. हळदी जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची, जास्त पिवळा कलर पण नाही चांगला वाटत. छान हिरवी मिरची ते आपली चांगली फ्राय झाली याच्यामध्ये. हे पहा, आपलं हे काय झालेलं आहे, याच्यात बेसन पीठ टाकल्यामुळे हे याला पण छान घट्टपणा आलेला आहे. आणि आपण ताक भरपूर घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळे ना कढीला छान टेस्ट येते. आता याच्यात टाकून घेऊया आपण. कढी केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ही अशी उकळी नाही आली पाहिजे, याला सतत हलवत राहायचं. उकळी आली ना टेस्ट बिघडती, दही फुटल्या जातं.
फक्त ही वर येऊ द्यायची, अशी फुगू द्यायची, उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर टेस्ट पूर्ण बिघडती. आणि जास्त हळदी पण नाही टाकायची, हिशोबातच टाकायची, जास्त पिवळी पण नाही चांगली वाटत कढी. आज आपल्याला बनवायचे कढी भजे भात. याला आता थोड्या वेळ हलवत राहायचं, जेणेकरून तिला घट्टपणा येतो त्या कढीला. फक्त उकळू द्यायची नाही आपल्याला. चवीनुसार मीठ टाकूया आपण. हे पहा, झाली आपली कढी आता रे तयार झालेली आहे. मी काय करते, बेसन पीठ टाकून घेते अगोदर त्याच्यामध्ये. प्लेन भजे करायचे, जास्त हे करायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये, कारण कढीला साधेच भजे लागतात. आपल्याला जेवढे लागतात तेवढे करून घेऊया आपण. हे मी तीन चमचे मोठाले बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय काय केलंय, थोडीशी हळदी आणि थोडंसं तिखट टाकूया. हिरवी मिरची नाही टाकते मी, तिखटच टाकून घेते. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि आपल्याला काय करायच्यात, ह्या लसण पाकळ्यात ना एक दोन ठेचून टाकायच्यात, त्याच्यात जास्त टाकायचं नाही आपल्याला. लसणामुळे छान टेस्ट येते त्याला. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी, ही कोथिंबीर पण थोडीच टाकायची आपल्याला. आणि ही लसण फक्त लसणची हे ठेचून घेतलेला आहे तो टाकलाय मी त्याच्यामध्ये. थोडासा खायचा बेकिंग सोडा, खायचा सोडा थोडा थोडासा टाकलाय चिमूटभर, आपण जास्त नाही टाकला. थोडासा ओवा टाकणार आहे मी, थोडासा हे करते फक्त. ओव्याने छान टेस्ट येते बरं का त्याला, भज्याला. झालं आपलं. आपल्याला काही जास्त साहित्य लागणार नाही, काही नाही त्याला. याच्यात पाणी टाकून मिक्स करून घेते, हातानेच घेते मी, कारण की हाताने व्यवस्थित भज्याचं पीठ मिक्स होतंय. भजे तर आपल्याला थोडेच करायचे, थोडे केले ना ते फुगतात कढीमध्ये ना, त्याच्यामुळे थोडेच करायचे आपल्याला भजी पण. हे पहा, झालं आपलं. भजे काय होतात, कढीत टाकले ना खूप मोठे फुगतात, त्याच्यामुळे छोटे छोटे करून घ्यायचेत आपल्याला भजे. तेल गरम होते, तेल गरम झालेलंच आहे. आपण काय करूया, ही ही भजे का नाही असे गोल गोल का हे करून घ्यायचे करून घ्यायचे, कारण की ना कढीला असे भजे गोलच चांगले वाटतात. हे पहा, आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. असे छोटे छोटे करून घ्यायचे, खूप मोठे नाही करायचे, कारण काय होतं ते कढी टाकल्यावर खूप असे फुलतात, फुगतात ना, त्याच्यामुळे असे छोटे छोटेच करून घ्यायचे. असे छोटे छोटे करून घ्यायचे आपल्याला. रेसिपी फार सोपी आहे आणि कढी भजे खायला छान लागते. नुसती कढी खाण्यापेक्षा तुम्ही भजे टाकून एकदा कढी भजे करून पहा. किती आपण छोटे छोटे केले पण तरी किती फुगले ते. कंटिन्यू ठेवणार आहे. हे पहा, हे झाले आपले भजे तयार. ही आपली कढी तयार झाली. आणि आता केली तेव्हा थोडीशी काय होती, पातळ होती, आता घट्टही झालेली आहे. याच्यात काय करायचं, आपण खायच्या वेळेला असे भजे टाकून घ्यायचे. हे पहा, असे खायच्या वेळेला टाकून घ्यायचे. सध्या गरम आहे, कढी पण गरम आहे, भजे पण हे असे टाकून घ्यायचे. ते खूप फुगल्या जातात भजे. हे पहा, आपली झालेली आहे हे कढी भजे तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही आपली कढी भजे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे पहा, राईस पण तयार झालेला आहे आणि हे भजे पण तयार झालेले आहेत.